New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आणि परिसरात ढगाळ वातावरण असलं तरी पावसानं काहीशी उसंत घेतली आहे. मात्र धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीवरील लहान पुलाला लागून पाणी वाहत असल्यानं बुधवारी महापालिका प्रशासनानं बॅरिकेड्स लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. नदीकाठावर आपत्कालीन मदतकार्यासाठी यांत्रिक बोटीसह अग्निशामक दलाचे पथकही चोवीस तास तैनात करण्यात आले. चोवीस तासात पाणी पातळी दीड फुटांनी वाढल्यानं आज सायंकाळी एकोणसाठ पूर्णांक सहा फुटावर पोहोचली आहे. नदीकाठावरील श्री रेणुका मंदिर स्मशानभूमीपर्यंत पाणी पोचलं. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. मात्र पाणी पात्राबाहेर पडलं असून पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास शुक्रवारी लहान पुलावर पाणी येऊ शकतं, असं महापालिकेचे आपत्कालीन मदतकार्य विभाग प्रमुख संजय कांबळे यांनी सांगितलं. दरम्यान पाणी पातळीत सतत वाढ होत असल्यानं आज महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांनी यांत्रिक बोटीतून जॅकवेल आणि कट्टीमोळा परिसरात पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी आपत्कालीन यंत्रणेस दक्षतेबाबत योग्य त्या सूचना दिल्या.